जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बुधादित्य राजयोगामुळे कुंभ राशीतील व्यक्ती बनणार करोडपती. ज्योतिषशास्त्रात बुधादित्य यो राजयोग हा फार महत्त्वाचा मानला जातो. हा योग तयार होतो जेव्हा सूर्य आणि बुध ग्रह एकाच राशीत येतात व शुभ स्थितीत राहतात. कुंभ राशीतील व्यक्तींसाठी जानेवारी दोन हजार पंचवीसचा कालावधी हा विशेष विशेष भाग्यवान ठरणार आहे. या काळात त्यांच्या आयुष्यात प्रगती, प्रतिष्ठा आणि यशाचे दरवाजे उघडणार आहेत. जाणून घेऊया हा योग कसा बनतो, त्याचा कुंभ राशीवर कसा प्रभाव पडतो आणि याचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी कोणते उपाय करता येतील. बुध आदित्य राजयोग बुधादित्य राज राज राजयोग कसा तयार होतो? बुध आणि सूर्य हे ग्रह जेव्हा एकाच राशीत येऊन शुभ दृष्टिकोन तयार करतात, तेव्हा बुध बुधादित्य राजयोग तयार होतो. सूर्य हे सत्ता, आम आत्मविश्वास आणि यशाचे प्रतीक मानले जाते. बुध बुद्धिमत्ता, व्यापार, संवाद कौशल्य आणि आर्थिक नियोजनाचे प्रतिनिधित्व करतो. हे दोन ग्रह जेव्हा एकत्र येतात, तेव्हा व्यक्तींच्या आयुष्यात आर्थिक प्रगती, यश आणि मोठ्या संधी येतात. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बुध आणि सूर्य कुंभ राशीत एकत्र येतील. हे संयोग खूप राशीतील कुंभ कुंभ राशीतील व्यक्तींना करोडपती बनवण्याच्या दिशेने घेऊन जाणार आहेत. कुंभ राशीवरील सकारात्मक प्रभाव. एक. आर्थिक क्षेत्रात प्रगती. बुधादित्य राजयोगामुळे कुंभ राशीच्या व्यक्तींना जबरदस्त आर्थिक लाभ होईल. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. जुनी प्रॉपर्टी विक्रीतून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीतून, विशेषतः शेअर्स, म्युच्युअल फंड्स किंवा रिअल इस्टेट, भरघोस उत्पन्न मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी वेतनवाढ किंवा पदोन्नतीसारख्या संधी निर्माण होतील. करिअरमधील यश. नवीन व्यवसाय किंवा नोकरीतील बदल यशस्वी ठरतील. हायर मॅनेजमेंट, प्रशासकीय पदे किंवा क्रिएटिव्ह फील्डमध्ये मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील. लोकांमध्ये तुमचा मान व प्रतिष्ठा वाढेल, ज्यामुळे पुढील यशाला मार्ग मोकळा होईल. कुटुंब व सामाजिक जीवन. कुटुंबियांसाठी हा काळ अत्यंत आनंददायी ठरेल. तुम्हाला घर, प्रॉपर्टी किंवा वाहनासंबंधी मोठे फायदे होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांचे संबंध अधिक दृढ होतील आणि सामाजिक सन्मान मिळेल. विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी. विद्यार्थ्यांसाठी हा योग अभ्यासात यशस्वी ठरण्यास मदत करेल. उच्च शिक्षणासाठी परदेशी गमनाची संधी मिळू शकते. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल आणि करिअरमध्ये प्रगती होईल. बुधादित्य राजयोगाचा विशेष प्रभाव कसा जाणवेल? तुम्हाला नवीन कल्पनाच असतील ज्या आर्थिक लाभाचे स्रोत ठरतील. तांत्रिक कौशल्य, संवाद कौशल्य आणि व्यावसायिक निर्णयांमध्ये प्रचंड सुधारणा दिसून येईल. व्यावसायिक संबंध आणि चांगले होतील आणि नवीन भागीदारातून यश मिळेल. जर तुम्ही कलाकार, लेखक, उद्योजक किंवा शिक्षण क्षेत्रात कार्यरत असाल तर तुमच्या कामाचे विशेष कौतुक होईल. बुधादित्य योगाचा लाभ घेण्यासाठी उपाय. दररोज तुम्ही सूर्यदेवाच्या वेळी ओम आदित्यनाय नमः या मंत्राचा जप करा. बुधाच्या अनुकूलतेसाठी ओम बुधाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. सूर्य आणि बुध यांचे प्रभाव वाढण्यासाठी हिरे किंवा पन्ना घालण्याचा सल्ला घ्या. दोन. दानधर्म. बुधाशी संबंधित वस्तू जसे हिरवे मूग, हिरव्या रंगाचे कपडे, कांस्य, भांडी किंवा तांबे दान करा. गरजू व्यक्तींना चंदन किंवा गहू वाटप करा. दररोज सकाळी पक्ष्यांसाठी हिरव्या गवताचे किंवा धान्याचे दान ठेवा. नियमित उपासना. रविवारी आणि बुधवारी उपवास ठेवल्याने ग्रह अनुकूल होण्यास मदत होईल. भगवान विष्णूंची आराधना करा आणि विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा. गणपतीची पूजा केल्यास बुध ग्रहाशी संबंधित अडथळे दूर होतील. महत्त्वाचे काळ व तारखा. बुधादित्य योगाचा प्रभाव पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून जाणवायला सुरुवात होईल. हा योग फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत राहील, त्यामुळे या काळात घेतलेले निर्णय लाभदायक ठरतील. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बुधादित्य राजयोग कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी जीवन बदलणारा ठरणार आहे. विशेषतः आर्थिक क्षेत्रात, करिअरमध्ये यश मिळण्याची संधी आहे. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून या काळाचा पुरेपूर उपयोग करा आणि योग्य उपायांनी तुमच्या यशाचा मार्ग सुलभ करा. तुम्ही कुंभ राशीचे असल्यास या काळात घेतलेले योग्य निर्णय तुम्हाला करोडपती बनवू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ कुंभ राशींच्याच लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.